आदिवासी आरक्षण बचावासाठी जव्हारमध्ये आदिवासी समाजाचा भव्य मोर्चा. अनुजमातीत बंजारा व धनगर समाजाचा समावेश करण्याच्या मागणीला तीव्र विरोध करत युवा आदिवासी संघाच्या नेतृत्वाखाली सर्व आदिवासी समाज संघटना आक्रमक झाल्या आहेत. तर पार्श्वभूमीवर बुधवार दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता जव्हार शहरात आरक्षण बचावासाठी भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. मोर्चाची सुरुवात तारपा चौकातून झाली तर समारोप आदिवासी क्रांतिकारक चौकात करण्यात आला. घरी चढवून मारण्यापेक्षा रस्त्यावरच लढवून मेलेलं बरं, अशा जोशपूर्व घोषणांनी शहराचा गजर दुमदुमून गेला. मोर्चातील युवा आदिवासी संघ तसेच विविध आदिवासी संघटना, सर्वपक्षीय नेते व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. यामध्ये आमदार हरिश्चंद्र भोये, माजी आमदार सुनील भुसारा, माजी जिल्हा अध्यक्ष प्रकाश निकम, युवा अध्यक्ष संदीप माळी, कपिल वाढू, परवीन अवतार तसेच संस्थापक अध्यक्ष उल गुलाम ब्रिगेड महाराष्ट्र राज्य अशोकदादा शिंगाडा, सचिव राजन सोनवणे, उपाध्यक्ष प्रकाश पाटकर, पालघर जिल्हा प्रमुख रुपेश दांदोडे, जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी सविता शिंगाडा, जिल्हा संघटक रवी वरठा, डहाणू तालुका अध्यक्ष सुनील धांगडा, डहाणू तालुका संघटक नरेश भगत, परवीन अवतार, युवा खजिनदार सचिन शिंगाडा, जिल्हा परिषद प्रथम अध्यक्षा सुरेखा थेतले, माजी सभापती विजयाला हरे, विनायक राऊत, माजी सभापती प्रदीप वाघ, यशवंत बुधवार, बळवंत भोईर, युवा कार्याध्यक्ष विनूदादा मुळे, माजी अध्यक्ष राजूदादा भोये, माजी अध्यक्ष एकनाथ दरोडा, प्रथम युवा अध्यक्ष हेमंत घेगड, ओंकार कुवरा यांच्यासह जव्हार मोखाडा विक्रमगड सरपंच संघटना, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, युवा नेते राहुल घेगड, रोहित मोळी, संजय रानडा, माजी अध्यक्ष प्रवीण पवार, दीपक भोये, महिला व युवा वर्ग, हॉस्पिटलमधील विद्यार्थी, शाळा कॉलेज ITIतील विद्यार्थी तसेच ज्येष्ठ नागरिकांचा समावेश होता. संघटनांच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं की आदिवासी आरक्षणावर कुठलाही गदा आणली जाणार नाही. आमचे हक्क हिरावले गेले तर आदिवासी समाज रस्त्यावर उतरून तीव्र लढा उभारेल. या मोर्चासाठी जव्हार तालुक्यासह पालघर व नाशिक जिल्ह्यातील हजारो आदिवासी बांधवांनी हजेरी लावून सरकारला ठाम इशारा दिलाय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संजय वाघ, जव्हार.